औरनाळ भडगावच्या रानामध्ये मामांची बकरी होती. त्यावेळी माणगावचे काही लोक मामांच्याकडे आले. जितके लोक आले होते त्या प्रत्येकाला काहीतरी प्रापंचिक व्यथा होत्याच. त्यातला खानू जोग हा मामांना म्हणाला, देवा आमच्या दादाला बरं वाटत नाही, फार आजारी आहे. मामा म्हणाले, अरे तुझ्या दादाला बरं वाटत नाही, मी काय करू? मी काय वैद्य आहे का डॉक्टर आहे? माझ्याजवळ गडी नाहीत, माझ्या बकऱ्यांना चारा नाही, माझ्या बकऱ्यांची कातरणी करून मला खालच्या मुलखाला जायचं आहे. खानू, मी तरी काय काय करू सांग? बर, तू एक सहा महिने येतोस का माझ्या बरोबर? खानू निरुत्तर झाला. दादा मरणाच्या वाटेवर, माझ्या मेंढरांजवळ कोणी नाही, पेरणीचा हंगाम आहे आणि मामा म्हणतात बकऱ्यात थांबतोस काय? हा काय मामांचा आमच्या दादावरचा इलाज आहे का? असा विचार करतो ना करतो तोच मामा म्हणाले, खान्या काय झालं? मामा मला जमत नाही, मी गावाकडे जातो. खानू उत्तरला. खानू गावाकडे गेला. दादा आजारीच होता. खानू कराड भागात बकरी घेऊन गेला. पंधरा दिवस झाले असतील तोच खानूच्या बकऱ्यांच्या तळावर चार पाच दरोडेखोर सशस्त्र बंदुकी वगैरे घेऊन आले. त्यांनी खानूच्या छातीला बंदुकीची नळी लावली. खानू एकटाच, पळून जाता येत नव्हतं किंवा दोन हात करणं तेही अशक्य होतं. त्यांनी खानूजवळ होते ते वीस रुपये काढून घेतले. पायातला पायताणाचा एक नवीन जोड होता, तोही काढून घेतला आणि निघून गेले. त्यानंतर खानूला काही केला करमेना म्हणून तो जोडीदार लोकांना सांगायला लागला की मला गावाकडे जायचंय. नंतर तो गावात आलाही, येऊन आजारी पडला. त्याच्या घराच्या शेजारी एक म्हातारी राहत होती. ती सारखी म्हणायची, खानू मला मामा कुठं आहेत ते दाखव, मी तुझा गाडी खर्च देते, पण लवकर मला मामांचं दर्शन घडीव. खानून निश्चय केला. तो त्या म्हातारीसह मामांच्याकडे आला. त्याला पाहताच मामा म्हणाले, छातीवर बंदुकीची नळी लावली आहे, खटका अजूनही ओढलेला नाही ना? का आलास? माझ्याजवळ कण्या शिल्लक नाहीत. त्यावेळी खानूला फार भूक लागली होती. तो मामानं म्हणाला, नसू देत कण्या. मामा म्हणाले, अरे खानू, एखाद्या माणसाला मी मनापासून हेरलं आणि तो जगाच्या पाठीवर कुठं बी माझं ऐकत नाही म्हणून गेला, त्याला जर मी इथं आणलं नाही तर जगात बाळू धनगर म्हणून नाव सांगणार नाही. खानू म्हणाला, देवा मी बकरी राखायला तुमच्याजवळ थांबतो, पण मला आधी काहीतरी खायला द्या, भूक लागली आहे. मामा म्हणाले, माझी बकरी राखशील तर एक डोळा उघडून तुझ्या दादाकडे बघीन. यानंतर खानू जोगानं पोटभर जेवण केलं. मामांनी त्याला झोपायला सांगितलं. खानू एक दिवस विश्रांती घेऊन बकरी राखायला थांबला.
बाळू मामा बाळू.